मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे आपली निवडणूक कोणत्या तारखेला आहे? पंधरा तारखेला. आणि पंधरा तारखेला आपल्याला एक खूप महत्वाची संधी मिळते आणि आपल्याला संधी मिळतीये की आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी नांदेडला लुटायचं काम केलं होतं, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी एक भ्रष्ट कारभार चालवण्याचं काम केलं होतं आणि आपल्या दलित विकासाचा पैसा, आपल्या मोहल्ल्याचा विकासाचा पैसा, आपल्या एरियाचा विकासाचा पैसा, नांदेडच्या विकासाचा पैसा आणि या शहराची तिजोरी ज्या ज्या लोकांनी लुटून खाली केली आहे त्या लोकांना सत्तेच्या बाहेर टाकून आपल्या हक्काचे नगरसेवक निवडून आणण्याची ही एक महत्वाची वेळ आली आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की ज्या लोकांनी नांदेडला लुटून खाल्ले, ज्या लोकांनी इकडे भ्रष्ट कारभार केलाय आणि ज्या लोकांनी तुमच्या आमच्या नावाच्या विकासाचे पैसे खाल्लेत त्यांना सत्तेच्या बाहेर ठेवा आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे तमाम उमेदवार हे मोठ्या संख्येने निवडून आणा आणि मग आपण सर्व एकत्र येऊ, आपल्या वॉर्डाचा, आपल्या गल्लीचा आणि नांदेड शहराचा विकास करू आणि आपणच आपल्या लेकराबाळांना एक उज्ज्वल भविष्य देऊ.